निपाणी तालुका सीमाभागातील बेडकिहाळ, शमनेवाडी, बोरगाव, सदलगामध्ये अत्यंत उत्साहात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सदलगा येथील दर्गा चौकात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपतहसीलदार पी बी शिरीवंत आणि मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांच्या हस्ते स्वार सार्वजनिक ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणाच्या वेळी माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुहास वाळके, सर्व नगरसेवक, सरकारी अधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. सदलगा नगरपालिका आणि शहरातील सर्व शाळा महाविद्यालयामधील विद्यार्थी आपापले ध्वजवंदनाचे कार्यक्रम आटोपून दर्गा चौकात सार्वजनिक ध्वजारोहणास शिक्षक शिक्षकांसह उप उपस्थित होते. सदलगा पोलीस आणि अग्निशमन दलाचे दलाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. शहरातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केली. पदवीपूर्व महाविद्यालयाचे प्राध्यापक अनिलकुमार असुदे यांनी प्रजासत्ताक दिनावर प्रबोधनात्मक भाषण केलं. सदलगा नगरपालिकेकडून सर्व शाळांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. दर्गा चौक सार्वजनिक प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर ध्वजवंदनासाठी शहरातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी गजबजून गेला होता. बेडकिहाळ येथील बी एस संयुक्त पदवी पूर्व महाविद्यालयामध्ये डॉक्टर जयश्री खोत ध्वजारोहण यांनी ध्वजारोहण केलं, तर श्रीमती कुसुमावती मिर्झी महाविद्यालयामध्ये दक्षिण बार जैन सभेच्या मध्यवर्ती वीर सेवा दलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी ध्वजारोहण केलं. बोरगाव येथे विद्यासागर शिक्षण संस्थेमार्फत शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थापक अध्यक्ष माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब होले यांच्या नेतृत्वाखाली ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवबा माळगे, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अहमदनगर, सुकुमा सुकुमार चित्रे व शिक्षक, प्राचार्य, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.